महाराज कृष्णाजी पाटलांच्या मळ्यात असता पूजेच्या निमित्तानं त्यांना अमरावतीस नेण्यात आलं. परंतु परत आल्यावर मळ्यात न जाता मोट्याच्या मंदिराशेजारी एका ओसाड जागेत ते जाऊन बसले. महाराज शेगावात आलेत पण मळ्यात आले नाहीत हे कृष्णाजी पाटलाला समजताच त्याला वाईट वाटलं. तो त्या ओसाड जागेकडे धावत निघाला. महाराजांच्या समोर येऊन त्यांना नमस्कार केला व काही न बोलता बसून राहिला. महाराज मळ्यात का आले नाहीत हे त्याला समजेना. तोंडातून शब्द फुटेना. डोळ्यातून अश्रू मात्र घळघळ वाहू लागले. तो मनातच महाराजांना विचारतो, सांगा मला समर्था, का सोडिले मळाल्या, माझ्याकडून देवा अपराध काय झाला.
सांगा मला समर्था, सांगा मला समर्था, का सोडिले मळ्याला, का सोडिले मळ्याला, माझ्या कडून देवा, माझ्या कडून देवा, अपराध काय झाला, अपराध काय झाला. सांगा मला समर्था, सांगा मला समर्था, का सोडिले मळ्याला, का सोडिले मळ्याला, माझ्या कडून देवा, माझ्या कडून देवा, अपराध काय झाला, अपराध काय झाला. तुम्ही येऊन मळ्यात केले मला कुबेर, तुम्ही येऊन मळ्यात केले मला कुबेर, करुणे मला भिकारी, करुणे मला भिकारी, का हो निघून आला, का हो निघून आला? माझ्याकडून देवा, माझ्याकडून देवा, अपराध काय झाला, अपराध काय झाला. येता तुम्ही मळ्यात, झाला मळाच तीर्थ, येता तुम्ही मळ्यात, झाला मळाच तीर्थ, तो भणभणीत झाला, तो भणभणीत झाला, तुम्ही सोडिता तयाला, तुम्ही सोडता तयाला. माझ्या कडून देवा, माझ्या कडून देवा, अपराध काय झाला, अपराध काय झाला. मी लेकरू अजाण, तुम्ही माय बाप माझे, मी लेकरू अजाण, तुम्ही माय बाप माझे. चुकलो असेन जर मी, चुकलो असेन जर मी, का त्यागडी मुलाला, का त्यागडी मुलाला. माझ्या कडून देवा, माझ्या कडून देवा, अपराध काय झाला, अपराध काय झाला. जी आग चेतलेली माझ्या असे मनात, जी आग चेतलेली माझ्या असे मनात, ती लाख आसवाने, ती लाख आसवाने आता विझे कशाला, आता विझे कशाला. माझ्याकडून देवा, माझ्याकडून देवा, अपराध काय झाला, अपराध काय झाला. सांगा मला समर्था, का सोडिले मळ्याला.